Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. सध्याच्या खासदाराने धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कोणतेही काम केले नाही. या निष्क्रिय खासदाराला पुन्हा निवडून देऊ नका. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या शिवसेनेच्या गडातून आपल्या हक्काचा महायुतीचा खासदार देशाच्या संसदेत पाठवूया, असे आवाहन महायुतीचे युवा नेते मल्हार पाटील यांनी शहरातील हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाह येथे बोलताना सांगितलंय. महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजित सिंह पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवारी त्यांचे सुपुत्र परंडा तालुक्यात प्रचारासाठी आले होते. शहरातील हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाहवर चादर चढवून दर्शन घेतले. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर म्हणाले की, पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या माध्यमातून दरगाह परिसरात अनेक विकास कामे मार्गी लागले आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला परंडा शहरातून जास्तीचे मताधिक्य राहील. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे परंडा विधानसभा समन्वयक नवनाथ जगताप, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख गौतम लटके, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, व्यापारी संघाचे तालुकाध्यक्ष वाजिद दखणी, मतीन जिनेरी, जावेद पठाण, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, माजी नगरसेवक संजय घाडगे, तन्वीर मुजावर, वैभव पवार, जयंत शिंदे, धीरज ठाकूर, भाजपाचे धनंजय काळे, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, शफी पठाण, नवाज शेख, आसिफ शेख, पप्पू काशीद, मेहबूब हन्नूर, जुबेर पठाण, तय्यब शेख, गफार शेख, हैराब सौदागर, सत्तार शेख, लड्डू सौदागर, सुनील जगताप, धनाजी जाधव, शुभम पाटील, भाग्यवंत शिंदे, रफिक पठाण, नसीम पठाण, शहबाज सिकलकर, नजीम सिकलकर, टँगो शेख, पांडुरंग अलबत्ते यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं म्हणजे जाकीरभाई माझे खूप अण्णा जुने स्नेही, बाबांच्या म्हणजे माझ्या आजोबांच्या काळापासून इथं अनेक चेहरे आहेत जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांबरोबर खूप जिव्हाळ्याने जोडलेले आहेत.
हम्म, हम्म.
आज सावंत साहेबांच्या नेतृत्वात आपण सर्व काम करतो आणि मला आनंद आहे आज दर्ग्यात आल्यावर इतकं सुंदर काम झालेलं आहे. अतिशय मन प्रसन्न करणारं इथं काम झालेलं आहे आणि पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरामध्ये पण जी निधी मिळालेली आहे त्यामुळे आपल्या दर्ग्याच्या आणि या आजूबाजूच्या परिसराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास होणार आहे. खरं म्हणजे आज परंड्यामध्ये आल्यावर जुन्या आठवणी मला खूप आल्या आणि हा परंडा आपला हक्काचा आहे, आपल्या महायुतीचा शिवसेनेचा हा गड आहे आणि ह्या शिवसेनेच्या गडामध्ये आपण मतरूपी आशीर्वाद देणार ह्याच्यामध्ये काहीच शंका वाटत नाही.
गेले वरून दादाची पदयात्रा झाली गेली.
आज सावंत साहेबांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात आपल्याला चांगला एक हक्काचा खासदार इथून निवडून पाठवायचा आहे आणि असा खासदार पाहिजे ज्यांच्या माध्यमातून आपण केंद्रातल्या जास्तीत जास्त निधी, केंद्रातल्या जास्तीत जास्त योजना हे आपण आपल्या या परंडा विधानसभेसाठी आणू शकतो. सावंत साहेबांच्या माध्यमातून कुठल्या योजना आणायचा, काय प्रकल्प आणायचे हे आपल्याला अंमलात आणण्यासाठी सावंत साहेबांच्या विचारांचा खासदार तिथं निवडून जाणं गरजेचं आहे. तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे की आपण सर्व समाज, सर्व म्हणजे सगळ्या घटक, समाजातल्या सगळ्या घटकांना आपण सोबत घेऊन विकासाचं राजकारण करतो आणि आपल्याला ह्याच्या पुढे पण अतिशय सकारात्मक आणि विकासात्मक राजकारण करायचं आहे. माझ्या परंड्यातील युवक असतील, माझ्या माता भगिनी असतील, माझे सर्व इथं बसलेले बांधव असतील, आपल्याला एकत्र मिळून काहीतरी चांगलं घडवायचं आहे, सकारात्मक आपल्याला काहीतरी प्रगतिशील करायचं आहे. आणि मला माहिती आहे परंडा शहर हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होण्याची क्षमता आहे. ह्याच्या पुढच्या काळामध्ये सावंत साहेबांच्या नेतृत्वात आणि आपल्या ताई खासदार म्हणून ह्या दोघांच्या माध्यमातून आपण काहीतरी चांगलं घडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने स्वागत करायला आला, आपण उपस्थित राहिला, त्याप त्याबद्दल आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
किंवा अर्चनाताई पाटील त्यांचे चिरंजीव मल्हारदादा पाटील इथं दर्गेवर भेट देण्यासाठी आलेले आहेत. तसेच आमचे शिंदे सेनेचे नेते दत्तांना साळुंके, तसेच माझे जीवाभावाचे खास मित्र नवनाथ आप्पा जगताप, तसेच लटके सर आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधन आणि सगळे कार्यकर्ते. दादा, मला एकच बोलायचं इथं, सगळ्यात पहिल्यांदा आमदाराचा फंड असो, खासदाराचा फंड असो, दहा लाख असेल, पाच लाख असेल, तर माणसाची चप्पलची जोड एक तर नाही, दहा जोड तुटत्यात तरी मिळत नाही. पण ह्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री त्या टायमाला ते इथले आमदार नस नव्हते, त्यांनी तानाजी सावंत साहेबांनी तर चाळीस लाख रुपये पदर खर्चाने खाजा बदरुद्दीन दर्ग्याचा सभा मंडप बनवून दिलेला आहे. तर राहिला विषय जुने खासदाराचा, काही केलेलं नाही पाच वर्षात दर्ग्यावर.
आणि आजच्या पालकमंत्रीच्या निधीमधून तानाजी सावंत साहेबांनी खाजा बदरुद्दीन दर्ग्यासाठी रस्ते, बगीचा आणि सगळे काम करण्यासाठी दहा कोटी रुपये निधी इथं दिलेली. तर ह्या कार्यामुळं आणि ह्या विकासामुळं खाजा बदरुद्दीन दर्ग्याच्या परिसरामध्ये मी तुम्हाला दादा शब्द देतो परंडा की परंडा शहरामध्ये लीड दिल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द देतो. आणि कुणी म्हणत असेल की आम्ही लीड घेऊ, परंडा महिना झाला तर खाजा बदरुद्दीनच्या दर्ग्यात उभा राहून बोलतो की राजकारण सोडून देणार कधी परंडा शहरामध्ये दादाला लीड नाही. हे शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना, जय राष्ट्रवादी, जय भाजप.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.